हाय हाय हॅलो नमस्कार, मी सीता, सीता पिक्चर ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर आज आलो आम्ही शेताकडं. तर खूप ऊन आहे, त्याच्यामुळं मी ते आंब्याच्या झाडाखाली उभी राहिलेले आहे थोड्या वेळ. आणि मग आता भाजी खोडायला जायचं आहे. तुम्हाला दाखवणार आहे रानभाजी कोणती आहे ती तिथं गेल्यावर. आणि शेताकडं आलो आहे तर karvand किंवा असे काही रानमेवा खाल्ला नाही असं होणारच नाही, पण मग ते पण खाणार आहे, तर तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे. तर चला.
तर बघू शकता इथे रोप भाजलेले आहे, कारण की इथं भाताचं रोप टाकायचं आहे त्यामुळं.
तर बघा इथे समोर झाड दिसते का तुम्हाला, अशी कोवळी कोवळी पानं तिथे बघा, ते तोडलेलं राहतं, कारण आमच्याकडं भाता भाता लावायच्या वेळेस ना आधी रोप भाजलेलं जातं ना, भाजतात, तर त्याच्यासाठी ते फांद्या तोडलेले होते, नंतर ते कोवळी पानं आलेले बघू शकता. तर तिथं जायचं आपल्याला. मग आता भाजी खुडून घेऊया. हे बघा असं आपल्याला कोवळे कोवळे देठं खुडून घ्यायची ती. तर आता मी झाडावर चढते आणि खुडून घेते. तर आता मी वरती चढते झाडावर, खूप दिवसानंतर चढणार आहे.
बघा भोकरीचं झाड आहे. तर ह्या भोकरीच्या झाडाचे फांदे तोडलेले होते, कारण की भाताचं रोप घालायचं होतं ना, त्यासाठी हे फांद्या तोडलेले होते. तर आता बघू शकता कोवळे कोवळे पानं आलेले ती. तर हे देठ घेणार आहे मी. तर हे देठांची मी भाजी बनवणार आहे. आणि याला फळं पण येतात, छोटे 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 फळं येतात, ते चिकट राहते ते, त्याची पण भाजी केली जाते आणि खूप छान लागते ती पण भाजी. आणि मी आता ही भाजी खुडते. मी bhokarichi Bhaji खुडत होते आणि ऊन पण खूप होतं, तर सर म्हणे तर टोपी घाल, सरांना खूप काळजी, आणि टोपी घातली आणि खुडत होते भाजी मी.
तर बघा एवढी भाजी खुडलेली आहे, एवढी भाजी खुडले आणि वरती जास्त वरती काही मला जा जाता येत नाही, लय भीती वाटत होती, एवढीच खुडलेले, जेवढं वर चढता आलं तेवढं खुडले. तर आता याच्यावाली भाजी बनवणार आहे, तर तुम्हाला याची रेसिपी शेअर करते मी. तर चला पहिलं आधी घरी जायचं आहे, चिकुला त्यांना घ्यायचं आहे आणि आम्ही रेसिपी जिथं बनवतो ना तिथं जायचं आहे आणि तिथं बनवणार आहे आणि तुम्हाला दाखवते कशी भाजी बनवणार आहे ते. तर चला.
अरे बापा, झोपला नाही का तू?
तो चिमटितो ग माणसाला,
झोपला नाही?
लय चिमटितो ग तो पोऱ्या.
झोपला नाही चिकू?
खायला घेतो ते पोळी
हा
खुर्च्या वाणी झोपून जाते.
खाल्लं का थोडंफार मग त्याने?
काहीच नाही खायला.
भाजी आणली बा भाजी,
एवढी एवढी
एवढीच वरती जाताच येई ना मला.
तुझी भाजी कुठून द्या म्हणून. अरे
ए भाजी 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 खायची भाजी. तू काय खाल्लं?
दिला असता का
तू काय खाल्लं? तशी नाही खायची, तशी नाही खायची, शी राहत ते, तशी नाही खायची.
काय म्हणतो
हाय हाय बोल. हो, हाय कर ना असं.
हाय कर ना.
हाय.
ढोल पाय ढोल पाय
आविष्कार ऊन आहे बाळा, जाऊ नको.
तिकडे गेला उन्हा.
जायचं ना शेताकडं, karvand खायला जायचंय, karvand खायला.
हा ना
चिकू चिकू पहिल्यांदाच karvand खाणार आहे. काय रे चिकू, तू कधी karvand खाल्लेलेच नाही चिकूने? पहिलाच वर्ष आहे चिकूचा karvand खाण्यात.
तर आता आम्ही चालू शेताकडं, आम्हाला रेसिपी बनवायच्या होत्या आणि गाडीमध्ये पण सगळं साहित्य ठेवलं. पाण्याचं पण तिकडं सोय नाही, त्याच्यामुळं पाणी पण घ्यावं लागतं. पाणी पण घेतलं, सगळं घेतलं. त्यानंतर निघालो शेताकडं. शेताकडं यायच्या वेळेस रस्त्याच्या कडालाच एक गाडा होता ऊसाचं. तर मग म्हटलं चला खूप ऊन झालेलं आहे, तुमच्याकडं पण एवढंच ऊन आहे का? आमच्याकडे झाडं पण आहे ती, पण ऊन लागतंच, खूप ऊन आहे. तर म्हटलं चला थंडगार असं ऊस पिऊ, ऊसाचा रस पिऊया. तर मग आम्ही सगळ्यांनी ऊसाचा रस घेतला. तर इथं बघू शकता मी चिकूला ऊसाचा रस पा पाजते आणि त्याने मिठाचे बॉ बॉटल घेतली होती, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं. चिकूने पण ऊसाचा रस पिला आणि त्याला बघू शकता इथं मिशा आलेल्या ती. त्यानंतर शेताकडे आलो तर आविष्कार म्हणतो, मम्मी मी पडल ना तर मला उचलून घे. म्हटला चल मग. त्याला उचलून घेतला, खाली आलो. तर मग आई पण झाडत होती इथं. तर मी खाली रेसिपी बनवत होते आणि दादावर हिरडीच्या झाडावर चढलं होतं हिरडी खुडायला. तर म्हटलं मी रेसिपी बनवते ना, तर म्हटलं नको खुडू नाही का, खाली घाण पडत होती. तर म्हटलं नंतर आपण जोडून घेऊया हिरडे. तर मी इथं टोमॅटोची भाजी बनवत होते, भाजी पण तयार झालेली होती. तर ही पहिली आहे टोमॅटोची भाजीची रेसिपी झालेली आहे. नंतर दुसरी आम्ही bhokarichi Bhaji बनवणार आहे.
एवढे एवढी भाजी आणलेली होती मी खुडून,
आणि
देठा देठाच आणलेली होती. आता मी ही कापून घेते आणि धुवून घेते. ही आहे bhokarichi Bhaji. तर आता मी ही चिरून घेते,
तिला जोडी तू तो फोन कर, तिला जोडी कोणी न्यावा.
तर पाण्यामध्ये धुवून घेते ही भाजी.
बेसन पीठ, तांदळाचे पीठ, लाल तिखट, हळद आणि मीठ टाकून घेतले आणि मिक्स करून त्याचे चांगले मुटके करून घेतले आणि वाफून घेतले.
चला अन्नावर ठेवूया.
बारी बारी कर ना
तर बघा हे उंडे वाफून घेतलेले ते आता हे थंड करून चिरून घेते आणि त्यानंतर तव्यावरती तेल, जिरा, मोहरी, कांदा चांगलं परतून घेते आणि त्यानंतर चिरून घेतलेले उंडे याच्यामध्ये टाकून घेतले आणि चांगले दोन मिनटं परतायची. तयार आहे आपली bhokarichi Bhaji.
तर bhokarichi Bhaji रेडी आहे. तर बघू शकता खूप छान झाले, पण मी भाकरच नाही आणली घरी येऊन, त्यामुळं आता मी घरी गेल्यावर मस्त खाईल. आणि ही रेसिपी नक्की बनवून बघा, मला आवडली तर मला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका.
पपया खाय मग.
<laughs>
आमच्या रेसिपी झाल्या आणि आई आणि दादा गेले हिरडे खुडायला. हे बाळ हिरडे ती.
तर बघूया आता आईनं किती हिरडे खुडलेले ती, बाळ हिरडे ती. तर त्याच्यामध्ये पिशवीमध्ये दिसते थोडेफार. तर आता बघूया किती खुडले आईने आता हिरडे. हळू ये हळू ये, फरकशील. आई तर पायऱ्या करून घ्यायच्या ना ग. काय ग ह्याच्यामध्ये टाक ना. दादाने एवढेच काढले काय हिरडे?
याच्यात या वतलेच नाही.
हा का? तर बघा बाळ हिरडे एवढे काढले आईने, एवढे खुडले ना. आता हे वाळवायचे, बरेच महाग जातात ना आई.
मम्मी कपडे आता
आणि ते पानाला जे फुगे राहतात ना ते तर हिरड्यांपेक्षाही महाग आहे ते, हे फुगे.
ए फुगे बी आता फुगे.
हम्म.
हम्म अबे फुगे आहे किती.
तर इथं बघू शकता दादा हिरडे जोडत होता आणि म्हटलं मला पण जोडायचे ते. दादाला म्हणलं दे माझ्या काठी, मी पण जोडून बघते मला येतात का बरं हिरडे जोडता. हिरडीचं झाड खूप उंच असतं, त्याच्या काही शेंड्यावर आपल्याला जाता येत नाही, कारण पडायची पण भीती राहते. त्यामुळं आम्ही या काठीच्या साहाय्याने किंवा सराट्याने असंच जोडून घेतो. दादा हिरडे जोडत होता आणि मी मोठे आई आणि आई आम्ही हिरडे खाली पडलेले ते वेचत होतो.
तर इथं बघू शकता आविष्कारने एक फांती घेऊन आलेले आणि म्हणे पप्पा हे काय आहे? तर हे बघू शकता ही हिरडीचं आलेलं फु त्याला फुलं आलेले ती. तर हे बघा एवढी हिरडी जोडलेली आहे ती आणि हे वाळून आहे ते विकून विकतात ती. याला चांगला बाजार राहतो आणि हे खोकल्यासाठी पण औषधी आहे आणि बरेच औषधांसाठी वापरले जातात.
तर माझ्या रेसिपी झालेल्या आहेत आता. आता चालू karvand खायला. तर पहिलं डोमं करून घेते. तर इथं बघा एक पान काढून घेते आणि असं डोमं करून घेते बघू शकता. आणि काडीने असं बंद करून घेते. इथे karvand ठेवण्यासाठी डोमा तयार झालेले आहे. तर तर चला आता karvand खुडूया. रानात आले आणि रानमेवा खाल्ला नाही असं होणारच नाही. तर बघू शकता karvand खायला आलेलो आम्ही आणि किती पिकलेले आहेत बघा ना karvand, खूप पिकलेले ते. आता मी खुडून घेते सगळे karvand. बघू शकता किती karvand पिकलेले ते, खूप karvand पिकलेले ते आणि खूप गोड आहे karvand. तर बघू शकता खूप सारे karvand खुडलेले ते आणि खूप गोड आहे ते.
karvand खुडून आणले आणि इथं बघू शकता चिकू karvand खातोय आणि बी पण बाहेर टाक काढतोय तो. आणि काही karvand कडू राहतात ती, काही गोड राहतात ती, काही आंबट पण राहतात ती karvand. हे karvand गोड होते आणि चिकूला पण आवडले, चिकूने पण मस्त खाल्ले karvand. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.